कोल्हापुरातील प्रायव्हेट न्यू एज्युकेशन सोसायटीचा एकशे सहावा आणि माजी विद्यार्थी संघाचा चौसष्टावा संयुक्त वर्धापन दिन सोहळा उत्साहात पार पडला. भारतीय अंतराळ संशोधन क्षेत्रातील मान्यवर शास्त्रज्ञ डॉक्टर एस व्ही शर्मा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते संस्थेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. दी प्रायव्हेट न्यू एज्युकेशन सोसायटीचा एकशे सहावा वर्धापन दिन सोहळा दिमाखात संपन्न झाला. भारतीय अंतराळ शास्त्रज्ञ डॉक्टर एस व्ही शर्मा, अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज, शास्त्रज्ञ डॉक्टर जे डी यादव आणि संस्थेचे चेअरमन उदय सांगवडेकर यांच्या शुभहस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. पाहुण्यांचं स्वागत चेअरमन उदय सांगवडेकर यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय मिलिंद करमकळ यांनी करून दिला. शिवाजी विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून निवड झाल्याबद्दल डॉक्टर ज्योती जाधव यांचा विशेष सत्कार डॉक्टर शर्मा यांच्या हस्ते झाला. यानंतर संस्थेतील बारा गुणवंत शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेत होणारा सत्कार हा माझ्यासाठी माहेरचा आहेर आहे, अशी भावना डॉक्टर ज्योती जाधव यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला उपस्थित विद्यार्थ्यांनी डॉक्टर शर्मा यांच्याशी संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांना चांद्रयान मोहिमेसह अवकाश संशोधनाचं महत्त्व सांगत जे काही कराल ते मनापासून करा असं प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय समारोप पद्मश्री डॉक्टर जी डी यादव यांनी केला. त्यांनी स्त्री शिक्षणाचं महत्त्व स्पष्ट करत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अखेरीला संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर सुनील कुबेर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाला कार्यवाह शरयू डिंगणकर, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.